अनेकांनी खोडा घातला उमेदवार आहेत, त्याबद्दल काय सांगता?
नाही, मुळातच खासदार साहेबांचं काम गेल्या 5 वर्षातलं भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वानं बघितलेलं आहे, कार्यकर्त्यांनी बघितलेलं आहे आणि या माढा मतदारसंघातल्या जनतेनं त्यांचं काम बघितलं आहे आणि खास करून Phaltan मतदारसंघातल्या लोकांनी त्यांनी पाण्यासाठी केलेला संघर्ष बघितला आहे, या भागातल्या विकासासाठी केलेला संघर्ष बघितला आहे, या भागाच्या रेल्वेसाठी केलेला संघर्ष बघितला आहे, या भागातल्या MIDCसाठी केलेला संघर्ष बघितला आहे आणि खासदार म्हणून जे जी कामं अपेक्षित होती ती सगळी कामं आदरणीय रणजितदादांनी आपल्या कालखंडामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं आदरणीय मोदीजींनी, आदरणीय अमितभाईंनी, आदरणीय नड्डाजींनी आणि खास करून या राज्याचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दादांचं काम, दादांचं कर्तृत्व याचं मूल्यमापन केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीनं त्याचं मूल्यमापन केलेलं आहे आणि त्याचाच परिपाक म्हणून आपण बघताय महाराष्ट्राच्या पहिल्या यादीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं तिकीट आज घोषित झालेलं आहे. याचा मी मनापासून भारतीय जनता पार्टीचं शीर्ष नेतृत्वाचं, मोदीजींचं, अमितभाईंचं, नड्डाजींचं आणि खास करून देवेंद्रजींचं मनापासून आभार मानतो की त्यांनी एका कर्तृत्वाला न्याय दिलेला आहे आणि येणाऱ्या आणखी 5 वर्षासाठी या विभागाचं खासदार म्हणून काम करण्याची संधी आदरणीय दादांना दिलेली आहे. दादांच्या तिकिटासंदर्भात आपण जो विचारलं की अनेक लोकांनी विरोध केला, तर माझं म्हणणं आहे की शेवटी लोकशाहीमध्ये तिकीट मागण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. त्यांनी तिकीट मागितलं, तो त्यांचा अधिकार होता, त्यामुळं त्याच्या बाबतीत कुठलंच गैरकाम नव्हतं. त्यांना वाटलं खासदार व्हावं, त्यांना वाटतं की मला तिकीट मिळावं, याच्यामध्ये काही गैर नाही. आता भारतीय जनता पक्षाचे सैनिक म्हणून ते आणि आम्ही सगळे मिळून हातात हात घालून काम करू. त्यामुळं कुणी विघ्न आणली, कुणी काय झालं तरी पक्षातल्या माझ्या सहकाऱ्यांचा अधिकार होता तिकीट मागायचा, तो त्यांनी मागितला. आता पक्षाने घेतलेला जो निर्णय आहे ते सगळ्यांना मान्य होईल आणि सगळे मिळून आम्ही माढ्याचा खासदार भारतीय जनता पक्षाचा निवडून देण्याचा प्रयत्न करू. पक्षाच्या बाहेरच्याही काही मंडळींनी तिकीट मिळू नये अशा पद्धतीची भूमिका घेतली होती, त्यांनाही माझं सांगणं आहे की आता तिकीट मिळालेलं आहे, आता या गंगेत सामील व्हावं, आता बाहेर फार इकडं तिकडं पळायचा प्रयत्न करू नये, कारण काही कुठेही गेला तरी आपल्याला याच वाटेनं गेला तरच यश मिळेल, अन्यथा आपल्याला यश मिळणार नाही. त्यामुळे ज्या ज्या लोकांनी तिकीट मिळू नये म्हणून प्रयत्न केलं, माझं तर म्हणणं मगाशी मी बोललो की आम्हाला दृष्ट लागू नये याची काळजी घेतली आणि म्हणून मी त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो की आपल्या प्रयत्नाला यश आलं आणि रणजितदादांना पुन्हा भारतीय जनता पक्षाचं तिकीट मिळालेलं आहे. त्यामुळे हा दिवस, हा क्षण कुणावर टीका करण्याचा नाही, हा क्षण हा मिळालेल्या तिकिटात जबाबदारी जबाबदारी आपल्याला मिळालेली आहे, ती जबाबदारी पार पाडण्यासाठी प्रचंड मेहनत केली पाहिजे आणि तसा संकल्प आपण आजच्या दिवशी करू. आणि रणजित दादांना मनापासून शुभेच्छा देत असताना, माझ्या मित्राला मनापासून शुभेच्छा देत असताना, माझ्या भावाला मनापासून शुभेच्छा देत असताना पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षानं जी संधी दिली त्या पक्षाचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि मी माढ्याच्या जनतेच्या वतीनं, Phaltan असेल, आमचा मान खटाव असेल, माळशिरस असेल, किंबहुना सांगोला असेल, माढा असेल, करमाळा असेल, या सगळ्या जनतेच्या वतीनं भारतीय जनता पक्षाच्या शीर्ष नेतृत्वाला आमचा सगळ्यांचा शब्द आहे की आम्ही भारतीय जनता पक्षाचे सैनिक जी जबाबदारी आणि जो विश्वास तुम्ही आमच्यावर टाकलाय तो विश्वास सार्थ करू आणि मागच्या वेळी जेवढं लीड होतं त्याच्या तिप्पट लीड घेऊन रणजितदादा माढ्याचे खासदार होतील अशा पद्धतीचा विश्वास व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टीला मनापासून धन्यवाद देतो, मोदीजींना धन्यवाद देतो, आदरणीय देवेंद्रजींना धन्यवाद देतो आणि दादांनाही मनापासून येणाऱ्या निवडणुकीसाठी शुभेच्छा देतो.